नमस्कार मित्रांनो, तुमच्याही हातात पैसा टिकत नाही, मग ज्योतिषशास्त्रानुसार या चुका टाळा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेक जण प्रचंड मेहनत करतात, मात्र तरी देखील त्यांच्या हातात पैसा टिकत नाही. पैसा घरात येण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही सोपे उपाय सांगितले आहेत, याबद्दल जाणून घ्या. प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपल्या घरात पैसा आला पाहिजे आणि तो टिकलाही पाहिजे, आपल्यावर कोणतंही आर्थिक संकट येऊ नये. मात्र असे अनेक लोक असतात, त्यांनी किती मेहनत केली किंवा पैसा कमवला तरी त्यांच्या हातात पैसा टिकत नाही. महिन्याचे पहिले काही दिवस त्यांच्याकडे पैसे असतात, मात्र महिन्याच्या शेवटी त्यांच्याकडे एकही रुपया उरत नाही. ते पैशांची बचत करण्याचा प्रयत्नही करतात, मात्र तरी देखील त्यांना कळत नाही की पैसे जातात कुठे, चूक नेमकी कुठे होत आहे. आपण अशा काही चुका करतो की ज्याचा परिणाम हा आपल्या आर्थिक परिस्थितीवर होत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टी अशा असतात ज्याचा परिणाम थेट तुमच्या आर्थिक स्थितीवर होतो. या गोष्टी तुम्ही नकळत जरी केल्यात तरी तुमच्या धनाची हानी होते. या चुका तुम्हाला छोट्या वाटतात, मात्र त्याचे परिणाम हे गंभीर स्वरूपाचे असू शकतात. जाणून घ्या या तीन चुका याचा फटका तुम्हालाही बसू शकतो. मंगळवारी पैसे देणे किंवा घेणे. मंगळवारी कर्ज घेणे ही ज्योतिषशास्त्रानुसार सर्वात मोठी चूक आहे. ही चूक अनेक लोक करतात. मंगळवारचा संबंध हा मंगळ ग्रहाशी असतो. या ग्रहाला ऋण आणि वादाचा कारक ग्रह मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जर मंगळवारी कोणाकडून कर्ज घेत असाल किंवा एखादा मोठा आर्थिक व्यवहार करणार असाल तर तो करू नका, कारण या दिवशी घेतलेलं कर्ज अनेक दिवस तुमच्यावर राहू शकतं. त्यामुळे मंगळवारी कर्ज न घेण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रात देण्यात आला आहे. शुक्रवारी पैसे देणे. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मी मातेला समर्पित आहे. शुक्रवाराला धन, वैभव, सुख आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी कोणालाही कर्ज देऊ नये अथवा पैसे देऊ नये असं मानलं जातं. जर तुम्हाला एखाद्याला पैसे द्यायचेच असतील तर ते शुक्रवार सोडून तुम्ही इतर कोणत्याही वारी देऊ शकता. संध्याकाळच्या वेळी कोणालाही पैसे देऊ नका. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळच्या वेळी कोणालाही पैसे न देण्याचा सल्ला दिला जातो. संध्याकाळच्या वेळी आपण घरात दिवा लावतो, देवाची प्रार्थना करतो, घरात सकारात्मक वातावरण असते. त्यामुळे अशा वेळी कोणालाही पैसे देणं टाळावं. एखाद्याला पैसे द्यायचेच असतील तर ते सकाळी किंवा दुपारच्या वेळी द्यावेत. या गोष्टी लक्षात ठेवा. पैशांचे व्यवहार करताना नेहमी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलंय. कोणालाही रात्रीच्या वेळी पैसे देऊ नका. तसेच मंगळवारी कोणाकडूनही कर्ज घेऊ नका व शुक्रवारीही कोणाला पैसे देऊ नका. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.